नमस्कार काका, अं, कसे दिले बरे असं मागच्या सत्तरला का?
नमस्कार. सत्तरला दिले.
लय मोठा जोडा आहे हो चांगला.
हम्म मोठाची
सांगायला किती सांगितले होते?
ऐंशी.
ऐंशी सांगितले होते का? कुठे गेले बरं आता?
आता ही शेतकऱ्याला गेले, शेतकऱ्याच गाव नाही विचारलं.
शेतकऱ्याला दिलेले आहे का? पाहू शकता मित्रांनो, सत्तर हजार रुपयाला जोडा गेलेला आहे. आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम पूर्ण मापाचे आहे मित्रांनो, डायरेक्ट भरायला आता सत्तर हजार रुपयाला जोडा गेलेला आहे मित्रांनो, पाहू शकता.
ओके.
नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण आज?
नमस्कार. आज आठ आठ होते,
आठ होते का? किती राहिले मग आता?
आता का तीन चारच राहिलो.
तीन चारच राहिले का? कितीचे रेंजने गेले बरं?
काही तीसनी गेल्या, काही पस्तीसनी गेल्या.
तीस पस्तीसने गेले का?
हा.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते त्यांच्याकडं. अं, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर. तर साधारण कितीपासून कितीपर्यंत भेटते आपल्याकडे?
पंधरापासून तो पन्नास पोहोचते.
पंधरापासून पन्नासपर्यंत भेटत असते का मित्रांनो, पाहू शकता. तर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कोणते कोणते बाजार करता?
घोडेगाव, कोपरगाव, लोणी.
घोडेगाव, कोपरगाव, लोणीचा बाजार करत असता. शेतकऱ्याचा माल आणत असताना आपण आणि पिशव्या बिशव्या चेक करून.
हा, शेतकरी. सगळं सगळं हो.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरं?
नमस्कार. ते पाच KALWADI, पाच KALWADI
हां, पाच आणलेले आहे का? काय रेंजचे आहे बरं आता?
पंचवीसचा भाव आहे सांग.
पंचवीसचा भाव आहे का? कमी जास्त होईल का?
कमी जादा होते ना, लागवडीचे KALWADI सगळे.
लागवडीचे आहे का? साधारण कितीपर्यंत होईल बरं?
साधारण एकवीस बावीसच्या भावाने देऊन टाकू.
एकवीस बावीसच्या.
लहान KALWADI त्याच्यात.
हे लहान आहे मित्रांनो, बाकीच्या मोठ्या KALWADI लागवडीच्या पाहू शकता तुम्ही. एकवीस बावीसच्या भावाने बोलता येते. आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस एक्क्याऐंशी तीस एक्क्याऐंशी त्रेचाळीस झिरो दोन झिरो दोन.
सत्त्याण्णव तीस एक्क्याऐंशी त्रेचाळीस झिरो दोन. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे, पाहू शकता मित्रांनो.
आदत येते घेऊ का?
मोठ्या मापाचे आहे मित्रांनो, पूर्ण लागवडीच्या KALWADI आहे. पंचवीस हजार रुपये बोलते ते, पण कमी जास्त होईल त्यामध्ये. कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया,
नमस्ते शेतकरी मित्रांनो, बोला.
किती आणलेले?
हे पंचवीस आहे.
पंचवीस आहे का?
हा, ते तिकडे आहे काही.
तिकडं पण एक काही.
हा, यांचा पंचेचाळीसचा भाव आहे सांगायला.
यांचे काय सांगितलं बरं? पंचवीसचा भाव सांगायला आणि ते पंचेचाळीसचा, आणि द्यायला
पंचेचाळीस. हा, देऊ चाळीसच्या भाव आहे.
चाळीसच्या भावाने का?
हा, हो, त्याच्या चार दोन हजार इकडे तिकडे.
काही कमी नाही होणार का त्यामध्ये? आपला मोबाईल नंबर सांगा ना.
चौऱ्याऐंशी एकवीस वीस सत्तावीस सत्याऐंशी.
चौऱ्याऐंशी एकवीस वीस सत्तावीस सत्याऐंशी.
हा, शंभर टक्के कधी बी
आधीमध्ये फोन करा जरा भेटेल का? चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चाळीसचा भाव बोलते ते, प्युअर याचे बोलते ते, पाहू शकता मित्रांनो.
प्युअर एच एफ क्वालिटी. घरी बाजारी सगळीकडे माल भेटतो.
तर जे कोणाला घरी पण भेटत भेटत असतं यांच्या
घरी बाजारात प्युअर राहुरी विद्यापीठम प्लस खेड्याचा माल राहतो आपला.
चालेल. कोणते कोणते खेड्याचा माल असतो का?
हा.
पाहू शकता मित्रांनो, खेड्याचा माल आहे, चाळीस हजार रुपये फायनल बोलताय ते, पण त्यामध्ये कमी जास्त होईल. तर कोणाला घ्यायचा असेल आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस वीस सत्तावीस सत्याऐंशी.
चौऱ्याऐंशी एकवीस वीस सत्तावीस सत्याऐंशी. तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
कधी फोन केल्यावर माल भेटू शकतो.
कधी फोन केला तर यांच्याकडे तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. कोणाला घ्यायचं असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भाऊ, नमस्कार. काय सांगितले यांचे?
बोला ना शेट.
काय सांगितले?
हिचे बोला शेट, सांगायला चाळीस हजार रुपये शेट.
हा सांगायला चाळीस आणि द्यायला
हा, द्यायला होईन हजार पाचशे कमी होईन इकडं तिकडं. और बी चांगली आदत करोड आहे.
आजच KALWADI का मित्रांनो?
हा
पाहू शकता तुम्ही, चाळीस हजार रुपये बोलते, कमी जास्त होईल बोलते ते.
हा,
हिचे काय सांगितले
हिचे सांगायला वीस हजार रुपये शेट, वीस हजार रुपये.
सांगायला? सांगायला वीस हजार, कमी जास्त होईल.
हा, व्यवहाराला बसले कमी जास्त होऊ शकतं.
हिच्यात ते तिच्यात काय फरक आहे बरं?
हो शेट, ही ही शिंगोली आहे, ही आदत कारोडा कारोडा बांडी काळी बांडी होंडी.
हां, त्याच्यामुळं भावामध्ये फरक आहे का?
हा, प्युअर याच्या आहे.
प्युअर एच एफ आहे मित्रांनो. हिचे चाळीस हजार रुपये बोलते, हिचे वीस हजार रुपये बोलते.
हा,
तर व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल. आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद बेचाळीस त्र्याण्णव नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद बेचाळीस त्र्याण्णव नव्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
हो,
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कोणते कोणते बाजार करता आपण?
घोडेगाव, लोणी, कोपरगाव.
घोडेगाव, लोणी, कोपरगाव.
हो, आम्ही प्रवनगरचे.
कुठले आपण? प्रवरनगरचे आहे का?
हा,
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटी भेटत.
आमचं बी चॅनल आहे, बोलू का? आमचं बी चॅनल आहे.
नमस्कार भैया, काय सांगितलं बरं?
नमस्कार, बोला. सगळ्यांनी चारीचे चारीचे एक्क्याऐंशी हजार.
हा, आणि एक एकीचे?
एकी जोडीचे साठ हजार.
हिचे साठ हजार आणि तिचे ते बारकीचे पंधरा हजार का?
कोणचे? तिचे पंधरा.
कमी जास्त होईल का? किती आणलेलं आहे आपण?
अं, पाच आणले होते, एक एक चार आहे.
ते काय भावने गेली बरं?
ती एक्केचाळीस दिली भाऊ.
लागवडीची मापाची होती का?
मोठी गाड होती आदत.
आदत कालवड होती मोठी. पाहू शकता मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
शहात्तर सहासष्ट एकोणसाठ बेचाळीस चौ चौतीस.
शहात्तर सहासष्ट एकोणसाठ बेचाळीस चौतीस. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितलं बरं यांचे?
जोड्याचे पन्नास हजार सांगायला.
दो जोड्याचे पन्नास हजार आणि एक एकीचे पंचवीस पंचवीस.
पंचवीस पंचवीस
कमी जास्त नाही होणार का?
होईल ना.
तर किती होईल फायनल सांगा ना आम्हाला.
फायनल चाळीस हजार.
चाळीस हजार फायनल बोलताय का? कमी जास्त नाही होणार का त्यामध्ये? अजून कमी नाही होणार का? तर मग आम्हाला एक फायनलच बोला.
अडतीस हजार फायनल घे.
अडतीस हजार फायनल का? पाहू शकता मित्रांनो, अडतीस हजार फायनल बोलते जोडीचे. आपला मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अठ्ठावीस पंचवीस सदोतीस त्र्याण्णव.
नव्वद अठ्ठावीस पंचवीस सदोतीस त्र्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? कोणते कोणते बाजार करता आपण?
लोणी, राहुरी घोडेगाव.
लोणी राहुरी घोडेगाव. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. अडतीस हजार रुपये फायनल बोलताय मित्रांनो या दोन कालवडीचे. चालेल. नमस्कार काका, काय सांगितलं हिचे?
नमस्कार. सांगायला चाळीस हजार आहे,
सांगायला चाळीस आणि द्यायला
द्यायला पस्तीस हजार.
फायनल बोला ना एक.
फायनलला पस्तीस.
पस्तीस फायनल का? मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न पंच्याऐंशी साठ.
अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न पंच्याऐंशी साठ. आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
चालेल ना.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले यांचे?
नमस्कार. यांची सांगायला वीसचा भाव आहे.
सांगायला वीस आहे, द्यायला
यावर बसलं काही कमी जादा होईल ना.
फायनल बोला ना मग.
फायनल सरासरी ते पंधराच्या भावाने मागतात, व्यवहारला आले सोळा सतराच्या भावाने धरून घेणार.
सोळा सतराच्या भावाने का? पाहू शकतो मित्रांनो, सोळा सतराचा भाव बोलते ते. साधारण किती महिन्याची आहे?
हे काय सात सात आठ आठ महिन्याचे बस.
सात सात आठ आठ महिन्याची आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा दोनशे नव्वद नऊशे सतरा.
पंच्याहत्तर सतरा दोनशे नव्वद नऊशे सतरा. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना.
भेटून आपल्याकडे अवेलेबल राहतो माल.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका. नमस्कार, काय सांगितलं यांचे?
नमस्कार. सांगायला सत्तर, द्यायला पाच कमी, पासष्ट.
द्यायला पाच कमी पासष्ट का? फायनल
तुमच्याकडेच
बोला ना, एक आकडा सांगा आम्हाला फायनल.
पंचावन्न फायनल.
पंचावन्नला फायनल का? हो, लागवडीला आहे ना आता का भरलेली आहे?
लागवडीला आहे,
भरलेली आहे का नाही?
नाही नाही, लागवडीला आहे.
लागवडीला आहे. पाहू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये बोलताय ते. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो. पाहू शकता, प्युअर एच एफ आहे. अं, भरायला आता. आपला मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस शहात्तर ब्याण्णव त्रेपन्न.
पंच्याण्णव सत्तावीस शहात्तर ब्याण्णव त्रेपन्न. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. नमस्कार काका, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. सत्तर हजार रुपये.
जोडीचे का आणि एकीचे?
पस्तीस हजार.
काय कमी जास्त नाही होणार का? कमी जास्त
होतील ना व्यवहारावर.
सांगा ना एक फायनल.
हा,
फायनल सांगा.
पासष्ट हजार रुपये देऊन टाकू.
पासष्ट हजार का? पाहू शकतो मित्रांनो, पासष्ट हजार रुपये फायनल बोलते जो- जोडीचे. पूर्ण मापाचे मित्रांनो, डायरेक्ट भरायला आहे आता. तर आपला मोबाईल नंबर सांगा. नव्वद एकवीस
एकतीस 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 एकोणनव्वद.
एकतीस एकतीस एकोणनव्वद. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, पूर्ण मापाचे आहे.
लाख एक हजार.
नमस्कार भैया. नमस्कार भैया, काय सांगितले हिचे?
एक लाख.
एक लाख का? कमी जास्त नाही होणार का?
तपासून चार महिने.
चार महिन्याची तपासून आहे का?
आदत कारू.
पाहू शकतो मित्रांनो, आदत KALWADI, चार महिन्याची तपासून आहे. फायनल बोला ना एक.
फायनलच एक लाख.
फायनलच एक लाख आहे का? पाहू शकतो मित्रांनो, एक लाख फायनल बोलते ते. अं, चार महिन्याची तपासून आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा भैया, मोबाईल नंबर सांग ना.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याण्णव त्र्याण्णव एकोणनव्वद.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याण्णव त्र्याण्णव एकोणनव्वद. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.